चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया सन मराठी चॅनलचा लोकप्रिय मालिकांची सध्याची टीआरपी आणि कोणती मालिका प्रेक्षकांच्या मनावर जास्त राज्य करतीये ते जाणून घेऊया. मित्रांनो, ही टीआरपी ऑनलाईन रिपोर्टनुसार आहे, त्यामुळे आकडे थोडेफार बदलू शकतात, पण सध्या चित्र असंच दिसतंय. सातव्या नंबरवर आहे तू अनोळखी तरी सोबती. या मालिकेला मिळालेली आहे शून्य पॉईंट पाच टीआरपी. कथा वेगळी असली तरी सध्या प्रेक्षकांचा प्रतिसाद थोडा कमी दिसतोय. सहाव्या नंबरवर आहे सखा माझा पांडुरंग. या मालिकेला मिळालेली टीआरपी आहे शून्य पॉईंट सहा. भावनिक आणि भक्तिमय कथा असली तरी स्पर्धेमध्ये थोडी मागे पडतीये. पाचव्या नंबरवर आहे मी संसार माझा रेखते. या मालिकेला मिळालेली टीआरपी आहे शून्य पॉईंट नऊ. घरगुती कथा आणि नातेसंबंध यामुळे प्रेक्षकांची पसंती मिळतीये. चौथ्या नंबरवर आहे तुझ्यासाठी तुझ्या संग. या मालिकेलाही मिळाली आहे शून्य पॉईंट नऊ टीआरपी. रोमॅन्टिक आणि कौटुंबिक ड्रामा आवडणाऱ्या प्रेक्षकांसाठी ही मालिका खास ठरतीये. तिसऱ्या नंबरवर आहे हुक्कमाची राणी ही. या मालिकेला मिळालेली आहे तब्बल एक पॉईंट शून्य टीआरपी. जोरदार ट्विस्ट, दमदार अभिनय आणि सशक्त कथा यामुळे ही मालिका टॉप थ्रीमध्ये पोहोचलीय. दुसऱ्या नंबरवर आहे प्रेक्षकांची आवडती मालिका जुळली गाठचं. या मालिकेने मिळवली आहे दोन पॉईंट तीन टीआरपी. कोर्ट ड्रामा, भावनिक संघर्ष आणि जबरदस्त ट्विस्ट यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलीय. आणि आता पहिल्या नंबरवर सन मराठीची नंबर वन मालिका इन्स्पेक्टर मंजू. या मालिकेला मिळाली आहे सर्वाधिक दोन पॉईंट चार टीआरपी. थरार, तपास, ॲक्शन आणि मजबूत कथा यामुळे ही मालिका सध्या सर्वांवर भारी पडतीये. तर मित्रांनो, ही होती सन मराठी चॅनलच्या मालिकांची सध्याची टीआरपी यादी. आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे आणि तुम्हाला वाटतं पुढच्या आठवड्यात कोणती मालिका नंबर वन होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.